नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025. ऑगस्ट महिन्याचा आज शेवटचा दिवस आहे. उद्यापासून सप्टेंबर महिना लागणार आहे. आज बागेत आलो, म्हटलं चला व्हिडिओ काढूया. आज हा आपला झेन आंब्यांचा प्लॉट जवळपास 13 महिन्यांचा कंप्लीट झालेला आहे आणि आता आंब्यांना आंबे जर बघितले तर खूप प्रचंड प्रमाणात आंबे लागलेले आहेत. या ठिकाणी बघा, हा माझ्या पाठीमागे इथे एक आंबा आहे. हा आता पिकायला आलेला आहे नॉर्मली. आणि आज जर बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये कुठेच आंबे नाही आहे आंब्यांच्या झाडांवर, आणि आपल्या आंब्यांच्या झाडांवर आंबे पण आहेत आणि आता पिकायला पण आलेले आहेत. तुम्हाला पण झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. उद्या सकाळी 1 सप्टेंबर 2025 मी मुंबईला ॲक्टर रवींद्र काळे सरांना भेटायला जात आहे. त्यांनी आत्तापर्यंत 250पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये साऊथमध्ये काम केलेले आहेत आणि आता त्यांचा 12 सप्टेंबरला दशावतार नावाचा मराठी चित्रपट रिलीज होत आहे. बघा मित्रांनो, छोटे छोटे झाडं आहेत आणि ह्या झाडांना फळं लागलेले आहेत. दिसायला केशर आंबा, खायला हापूस आंब्याची चव असलेला हा झेन आंबा. झाडं बघितले तर छोटे छोटे आहेत, पण आंबा बघा, आंब्याची साईज पण बघा मित्रांनो. प्रत्येक आंब्याला 4-4 5-5 कैऱ्या आहेत. या ठिकाणी बघा, दिसायला सेम केशर आंब्यासारखा आहे, पण खायला हापूस आंब्याची चव. वर्षातून 2 ते 3 वेळा येणारा हा आंबा. पावसाळ्यामध्ये फळमाशीचा अटॅक होत असल्यामुळे आपण आंब्याच्या या फळांना वॉटर रेसिस्टन्स असलेली ही बॅग लावत असतो, जेणेकरून आपले आंबे खराब होणार नाहीत. तुम्हाला पण आंब्याची लागवड करायची असेल, बाग डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करा. जे लोक शहरात राहतात, पुणे मुंबईसारख्या, अशा लोकांची जी शेती असते गावाकडे, त्यांची संपूर्ण शेती ही डेव्हलप करून दिली जाईल, बाग डेव्हलप करून दिली जाईल. आता ह्या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, हे बघा इथे दाखवतो, हे इकडच्या झाडाला आंबे लागलेले आहेत आणि हे त्याच्या शेजारचं झाड आहे, याला नवीन सेटिंग होते. हे बघा, नवीन बहार पण लागतोय लगेच त्याच्या शेजारी.
हे बघा, हे एक छोटंसं झाड आहे, याला कळ्या पण लागल्यात, बहार पण लागलेला आहे. त्याच्या शेजारच्या झाडाला आंबे आहेत.